नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, तर सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार पाच टक्के महागाई भत्ता वाढ, आठवा वेतन आयोग लागू होण्याआधी मिळणार मोठी गुड न्यूज. काय आहे पाहू आपण सविस्तर. आपल्यापैकी अनेक जण सरकारी नोकरी करू इच्छित आहे, कारण म्हणजे सरकारी नोकरदारांना खाजगी कंपन्यापेक्षा अधिक सवलती मिळतात. सरकारी नोकरदार मंडळीला पगार व्यतिरिक्त विविध प्रकारचे भत्ते दिले जातात. यात सगळ्यात मोठा भत्ता म्हणजे महागाई भत्ता. वाढत्या महागाईतून दिलासा मिळावा यासाठी शासनाच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता सवलत दिली जाते. सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळतो. पहिली वाढ ही जानेवारी महिन्यापासून आणि दुसरी वाढ ही जुलै महिन्यापासून लागू केली जाते. पण प्रत्यक्षात महागाई भत्ता वाढीचा जी आर हा अनुक्रमे मार्च आणि ऑक्टोबर महिन्यात जारी केला जातो. म्हणजेच महागाई भत्ता वाढीचा रोख लाभ हा उशिरा मिळतो आणि जेव्हापासून महागाई भत्ता वाढ लागू होते तेव्हा कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कम म्हणजेच थकबाकी सुद्धा मिळते. महागाई भत्ता वाढ ही एक विशिष्ट सूत्रानुसार मोजली जाते. अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकांच्या आधारावर सरकारी कर्मचाऱ्यांची महागाई भत्ता वाढ ठरते. दरम्यान आता या नव्या वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांना पहिली महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. जोपर्यंत आठवा वेतन आयोग लागू होत नाही तोपर्यंत सातव्या वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जाईल. दरम्यान जानेवारी महिन्याची महागाई भत्ता वाढ ही ए I C P आयच्या जुलै दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमधील आकडेवारीनुसार निश्चित होणार आहे. अशातच आता मीडिया रिपोर्टमध्ये एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे, ती म्हणजे यावेळी म्हणजे जानेवारी महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कमाल पाच टक्के पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. कधी मिळणार पाच टक्के महागाई भत्ता वाढ? सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मार्च महिन्यात महागाई भत्ता वाढीची घोषणा केली जाईल. मात्र ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू राहील. म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याची महागाई भत्ता थकबाकीची रक्कम सरकारी कर्मचाऱ्यांना त्यावेळी देण्यात येईल. खरे तर गेल्या वर्षी केंद्र सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के केला आहे. अर्थात गेल्या वेळी महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्यात आला. अशातच आता काही कर्मचारी संघटनांनी यावेळी महागाई भत्ता वाढ तीन ते पाच टक्के दरम्यान राहणार असा अंदाज दिला आहे. All India N P S employees federation अध्यक्ष मनजीत सिंग पटेल यांनी या संदर्भात महत्त्वाची माहिती सांगितली आहे. पटेल यांनी असे सांगितले आहे की डिसेंबर दोन हजार पंचवीस साठी A I C P I I W जर एकशे सत्तेचाळीस धरला तर डी ए मध्ये सुमारे तीन टक्क्याची महागाई भत्ता वाढ मंजूर केली जाऊ शकते. अर्थात तीन टक्क्यांची वाढ पकडली तर सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता जानेवारी महिन्यापासून एकसष्ट टक्के होणार आहे. तसेच जर निर्देशांक एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट दोन राहिला तर महागाई भत्ता वाढीचा हा आकडा पाच टक्क्यांवर जाणार आहे. पाच टक्के महागाई भत्ता वाढ पकडली तर हा आकडा त्रेसष्ट टक्क्यावर जाणार आहे.
खरे तर नोव्हेंबर महिन्याचे निर्देशांक एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट दोन राहिले आहेत. यामुळे सरकारी कर्मचारी संघटनांनी यावेळी महागाई भत्ता पाच टक्क्यांनी सुद्धा वाढू शकतो असा अंदाज दिला आहे. पण आता जानेवारी महिन्यापासून नेमकं महागाई भत्ता किती वाढणार हे पाहणे उत्सुकतेचे राहणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.